मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री नागोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान गणेश जगताप यांच्यात कुस्ती रंगली होती. दोन्ही पैलवानांची ताकद समान पडत असल्याने प्रत्येक वेळी डाव प्रतिडाव करत दोघांचाही बचाव उत्तम होता. परंतु क्षणार्धात पैलवान पृथ्वीराज पाटीलने घुटना डावावर गणेश जगतापला आसमान दाखवीत 2,11,000 रुपयांचे बक्षीस जिंकले. 2 नंबरसाठी खेळवण्यात आलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी पैलवान विलास डोळफोडेला आसमान दाखवीत महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश कुंकले याने विजय मिळवत 1,00,111 रुपयांचे बक्षीस पटकावले. तर तृतीय क्रमांकाची 75,000ची कुस्ती पैलवान सत्यपाल सोनटक्के आणि पैलवान राघू ठोंबरे यांची लढत बरोबरीत सुटली. कुस्ती मैदानात धनाजी रुपणवर, राजाराम रुपणवर, रोहित वीरकर, उदय गारळे, सौरभ गोरड, आप्पा तांदळे, सौरभ काळे, समाधान खांडेकर, अक्षय दिडवाग, गणेश वीरकर, हर्षद शेखर वीरकर, रोहन गायकवाड, विशाल दिडवाग आदी पैलवानांच्या कुस्त्या लक्षवेधी ठरल्या. मैदानात पंच म्हणून आमदार जयकुमार गोरे, वस्ताद रावसाहेब कोळपे, मेजर मोहन वीरकर, महालिंग खांडेकर, शिवाजी दिडवाग, सत्यवान दिडवाग, पोपट रुपणवर, श्रावण पडळकर, बाळासाहेब काळे, नवनाथ खांडेकर, दिलीप वीरकर, हनुमंत वीरकर, बाळासाहेब काळे, बिरा गोरड, अरुण वीरकर, तानाजी वीरकर, कोंडिबा वीरकर, बापूराव बोर्डे, विलास रुपणवर, राघू वीरकर, बिरा गोरड, महावीर वीरकर, किरण पोळ, पोपट मासाळ, मारुती दिडवाग, दशरथ जाधव, दत्ता बेरगळ, भागोजी शेंबडे यांनी काम पाहिले. कुस्त्यांचा फड यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष ईश्वरा खोत, प्राध्यापक मोहन वीरकर, महालिंग खांडेकर, नाना खांडेकर, विलास रुपणावर, राघू वीरकर, तानाजी वीरकर, तुकाराम वीरकर, तुळशीराम गोरड, वस्ताद वीरकर, किसन जठरे, मधुकर सोकसने, जिजाबा खोत, किसन ढम, बंडू वीरकर, शंकर वीरकर खोत, बापू राखुंडे, दीपक जावीर, मधु करले, सूर्यकांत वीरकर खोत, सदाशिव गोरड, लुनेश खोत, धनाजी वीरकर आदीसह ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी झालेल्या कुस्त्यांचे निवेदन नामवंत निवेदक युवराज केचे यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.